आज मी तुम्हाला शिकवणार आहे एक जादू आणि ही जादू आहे खास गृहिणींसाठी. घरगुती मिश्रण वापरून तुम्ही तयार कराल एक जादुई पाणी जे तांबे, पितळ आणि कॉपरची भांडी दोन मिनिटात चकाचक करतील. इथे तुम्ही बघू शकाल की मी हे पाणी तांब्याच्या तांब्यावरती टाकते आणि लगेच त्याचा असर होतोय. तर अशी चकाचक भांडी करायची असतील तर ही व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत स्किप न करता बघायला लागेल आणि दोन सेकंदाच्या आतच तुमची भांडी जी आहे ती एकदम चमकदार होतील. नमस्कार, मी अदिती स्वागत करते आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला बघूया आपण ही भांडी कशी साफ होणार आहेत, कशी चकाचक दोन मिनिटाच्या आत होणार आहेत. पूर्वीपासून आपण ऐकलेलंच आहे की तांब्याची भांडी जी आहे ती आपल्या एक जीवनाचा अविभाज्य भाग आहे. म्हणजे पूर्वीच्या काळी लोक स्टील आणि ॲल्युमिनियमचा वापर न करता तांब्या पितळेच्या भांड्यांमध्येच जेवण शिजवत होते आणि तांब्याच्या ग्लासमध्ये पाणी पिण्यापासून ते तांब्याच्या भांड्यात सर्व करणे किंवा शिजवणे हे आपल्या आरोग्यासाठी उत्तमच मानले जाते, कारण तांब्याचा चांगला गुणधर्म अन्नात आणि पाण्यामध्ये उतरला जातो. पण ह्या भांड्याचे सर्वात मोठे आव्हान असं आहे की त्याची चमक टिकवून ठेवायची कशी, भांडी खराब होण्यापासून वाचवायची कशी. तर चला करूया जादूचं पाणी. इथे मी एक लिंबू घेतलेला आहे. आता हे लिंबू जे आहे ते आपल्याला कापायचं आहे आणि दोन तुकडे करून त्याचा रस, लिंबाचा रस जो आहे तो भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. लिंबाचा वापर ह्याच्यासाठी केला जातो की भांड्यांवरती गंजाचे जे डाग असतात ते डाग काढण्यासाठी लिंबूचा वापर मी इथे करत आहे. आता तुम्ही विचार कराल की बाजारामध्ये तांबे पितळ चमकवण्याचे भरपूर पावडर आहेत, तर बाजारातली पावडर आणूया, पण बाजारातल्या पावडरची जी चमक आहे ती दोन दिवसातच निघून जाते. पण हे घरगुती उपाय करून बघितले तर तुमची ही जी भांड्यांवरची चमक असेल ती दहा आठ ते दहा दिवस तशीच राहणार आहे. आता इथे लिंबाचा रस काढून झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक अख्खा चमचा साखर घ्यायची आहे. साखर गोडव्यासाठी नाही तर भांडी स्वच्छ करण्यासाठी साखरेचा वापर केला जातो. अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. मीठ हे नैसर्गिक स्क्रबरचं काम करते. इथे मी विनेगर घेतलेलं आहे. विनेगर जे आहे ते आपल्याला दोन चमचे विनेगर घ्यायचं आहे. विनेगरनी भांड्यांवरचे डाग जे आहेत ते सहज निघण्यासाठी विनेगरचा वापर केला जातो. आणि एक चमचा भांडी घासण्याचं जे लिक्विड असतं ते घ्यायचं आहे. आता हे आपण फक्त पाच घटक घेतलेले आहेत, लिंबू, साखर, मीठ, विनेगर आणि भांडी घासण्याचं लिक्विड. आता हे जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे मिश्रण जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपलं जादुई पाणी जे आहे ते तयार होणार आहे. आता तुम्ही इफेक्ट बघाल की हे जादुई पाणी जे आहे ते कसं किती एका सेकंदाच्या आत त्याचं रिॲक्शन करून दाखवणार आहे.
इथे मी तांब्याचा तांब्या घेतलेला आहे आणि लगेच एक सेकंद पण नाही लागले आणि खूप छान असा रिझल्ट आलेला आहे. तर तुम्ही विचार कराल की विनेगरनी पण भांडी एकदम स्वच्छ होतात, पण विनेगरनी तांब्या पितळ्याची भांडी घासल्यानंतर ते दोन दिवसाच्या आतमध्येच पुन्हा काळी पडतात. दोन दिवस पण नाही, एक दिवसामध्येच ती काळी पडतात. पण हे जे तुम्ही पाणी तयार कराल त्याच्यामुळे आपली तांब्या पितळ्याची भांडी जी आहेत ती दहा पंधरा दिवस तशीच राहणार आहेत. फक्त शेवटचा जो एक उपाय आहे तो करायचा आहे. फक्त पाणी भांड्यांवर टाकलं आणि भांडी स्वच्छ झाली असं नाही होणार आहे. तर शेवटचा उपाय काय आहे तो मी नंतर तुम्हाला नक्की सांगते, त्यासाठी व्हिडिओ पुढे बघा तुम्ही. आणि इथे बघा, हे पाणी टाकल्यानंतर मी तांब्याचा जो तांब्या आहे तो हाताने, हलक्या हाताने फक्त चोळते, एकदम जोर पण लावत नाहीये. हलका हात फिरवल्यानंतर आपल्याला तांब्याच्या भांड्यांमधली चमक जी आहे ती दिसून येते. खूप सुंदर असं चमक आलेली आहे लगेच दोन सेकंदाच्या आत. म्हणजे ती पितांबरी आणि चिंच ह्याचा वापर आपण तांब्याची भांडी घासण्यासाठी करत होतो, ते वापर न करता हे पाणी नक्की बनवा आणि हे पाणी चांगलं टिकून पण राहतं. आता ही भांडं आपल्याला मिश्रणाने साफ करून झाल्यानंतर स्वच्छ सुती कपड्याने पुसून घ्यायचं आहे. जर पुसलं नाही तर तुमचे जे डाग आहेत, काय काळपट डाग आहेत ते लगेच येतील, कारण पाणी त्याच्यावर दिस पडल्यानंतर त्याच्यावरती काळपट डाग येतात. तर आपल्याला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे आणि आपलं हे जे तांब्याचं भांडं आहे बघा तुम्ही किती छान चमकदार झालेलं आहे. अशाच प्रकारे आपण आता दुसरी जी भांडी आहे ती चमकवून घेऊया. खूप छान असं तांब्याचं भांडं दोन मिनिटाच्या आतच चमकदार झालेलं आहे. आता इथे तुम्ही बघा, हा जग आहे पाण्याचा आणि तो खूप काळपट झालेला आहे. आता दोन सेकंदाच्या आतच पाण्यामध्ये तो जग जो आहे तो बुडवल्यानंतरच लगेच तुम्हाला रिॲक्शन दिसेल. इथे मी आता पाण्यामध्ये टाकतेय, थोडंसं गोल फिरवतेय आणि इथे तुम्ही फरक जाणवेल तुम्हाला की लगेच एकही डाग न राहता लगेच चमकदार झालेला आहे. अशाच प्रकारे आपण हा जग पण ह्या पाण्याने साफ करून घेऊया. आणि भांडी घा म्हणजे आपण पितांबरी लावल्यानंतर आपल्याला पुन्हा ते भांडं घासावं लागतं, तर ते न घासता तुम्ही स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि पुसून घ्यायचं आहे. खूप छान असा इफेक्ट आपल्याला ह्या पाण्याने ह्या भांड्याचा दिसणार आहे. प्रत्येक घराच्या किचनमध्ये स्टील आणि काचेच्या भांड्यांसोबत तांब्या आणि पितळेची भांडी किंवा कॉपरची भांडी तर नक्कीच असतात, पण आपण त्याचा वापर जेवणासाठी, जेवण शिजवण्यासाठी करत नाही, कारण त्याची साफसफाई जी आहे ती नियमित रूपाने केली नाही जात, ते लगेच काळे पडतात. तर ह्यासाठीच हा घरेलू नुस्खा मी तुमच्यासाठी दाखवलेला आहे आणि हा घरेलू नुस्खा तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. खूप सुंदर अशी भांडी होतात आणि मला आशा आहे की तुम्ही ह्याच्या पुढे तांबे आणि पितळ्याच्या भांड्यांमध्येच जेवण बनवाल, कारण ते आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे.
आता इथे मी एक छोटीशी लोटी घेतलेली आहे, ही आहे देवांची लोटी. तर आपल्याला देवांची भांडी जी आहेत तांब्या पितळेची ती दररोज घासावीच लागतात, साफ करावीच लागतात. त्यासाठी आपण पितांबरीचा वापर करतो, पण पितांबरीने आपले हात जे आहेत ते खराब होतात. त्यासाठी हा जो हे जे जादुई पाणी आहे ते तुम्ही नक्की करा. मी ह्याला जादुई पाणीच नाव दिलेलं आहे कारण खरंच जादू करणारच पाणी आहे. म्हणजे भांड्यांवरती पडल्या पडल्या भांडी चमकवण्याचं काम जे आहे ते जादुई पाणी करते. तर इथे तुम्ही बघू शकता काहीही मेहनत न घेता तांब्याची भांडी एकदम मस्त झालेली आहेत या जादुई पाण्यामुळे. खूप सुंदर चकाकी आलेली आहे या भांड्यांना आणि मस्त अशी ते दहा दहा बारा दिवस नक्कीच टिकून राहतात. मी प्रयोग करून बघितलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही भांडी चमकवू शकता ह्या जादुई पाण्याने. आणि हे पाणी जे आहे ते आता उरलंय, तर ह्या पाण्याचं काय करायचं, टाकून द्यायचं का? तर नाही, हे पाणी एका बंद काचेच्या डब्बीमध्ये भरून ठेवा. मस्त महिनाभर चांगलं पाणी राहतं आणि आपल्याला रोज उपयोगाला येतच आहे हे पाणी, त्याच्यामुळे ते लवकरच संपून जाईल. आता तांब्या पितळेची भांडी जी आहे ती घासायची नाही, फक्त धुवायची ते, आणि सेकंदाच्या आतच लख्ख होतील अशी भांडी धुवायची. इतकं सुंदर आहे हे पाणी की भांड्यांना एकदम चमकदार बनवतं. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सगळ्यांकडेच हा व्हिडिओ पोचेल आणि सगळ्यांनाच जी मेहनत घ्यावी लागते ती मेहनत घ्यायला नाही लागणार. व्हिडिओला लाईक करा आणि आपला हा व्हिडिओ जो आहे तो आपल्या स्टेटसला ठेवा, म्हणजे सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोचेल. तर असंच भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान छान राहा आणि आमचे व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.